चल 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 लवकर.
राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना अमरावती युवक काँग्रेसच्या वतीनं कृषी मंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आला. शेतकरी संकटात असताना सुद्धा कृषी मंत्र्यांचं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष आहे, तर दुसरीकडे निवडणुकीनंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन देऊनही मुख्यमंत्र्यांनी आश्वासन न पाळल्यानं आज काँग्रेस आक्रमक होत त्यांनी चांदूर बाजार अमरावती रोडवर कृषी मंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले.
चल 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 लवकर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.